नमस्कार मंडळी, सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज आहे मम्मीचा बर्थडे आणि आज आम्ही काय पावसामुळे बाहेर नाही गेलो, सो त्याच्यामुळे मस्त टेरेसवरती आलोय आणि सगळे घरातले आमचे शेजारी सर्वजण आम्ही सेलिब्रेशन केले.
मला दुपारी माहितीच नाही काकूचा बर्थडे म्हणून.
<laughs> दादा <laughs> ते फक्त चॉकलेटवर बसले दोघ जण.
जाऊ का स्वाती, ते आणलं नाही का ते?
काय खातोय बाळा?
कट करायचं घेऊन येऊ का?
काय खातोय बाळा? थांबा आणते मी. दादा काय खातोय बबडी?
चाकू साधा चालेल का?
नाही आहे ना, त्याच्यासोबत आलेलं आहे.
मी येते घेऊन, येते घेऊन.
दिव्यांश, ए दिव्यांश, <laughs> साखर.
काय खातोय तू बाळा? अयो तोंडातून
हे काय आहे दिव? हे काय आहे? काय आहे?
आणि तिला बोल ना.
हा धर. तू काय खातोय रे बाळा? अजून ऑप्शन करायचंय, आताच्या आधी सगळे साखर खाऊन टाकली. <laughs> या, मला ऑस्ट्रेलियाला गेल्यावर आठवण राहील ना, त्याच्यामुळे म्हटलं सगळे येतील व्हिडिओ मध्ये. <laughs> चालू द्या तुम्ही. तुम्ही काय खातोय बाळा? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, <laughs> happy birthday to you.
धर दिवाळी. काय पोर धर. एकदम छान.
हम्म.
मस्त आहे. तू घे हा.
थांबा मम्मी, देऊ दिव्यांशला देऊ.
सही केक दरबार. केक टेस्ट करून सांगू आपण कसा आहे, कारण तो आला आहे खूप स्पेशल पर्सन कडून. हा केक टेस्ट करायचा कसा आहे सांगा बरं का दादा.
बॉटल काढली, सगळं पाणी भरून भरून फेकलं. एवढा जोरात पाणी मधला आवाज येत होता पाण्याचा, आज चाललं होतं सगळं ते.
कसं आहे?
पाऊस पडला ना,
कसं आहे?
वरून ते खाली तुमच्यापासून तुमच्यापासून
एकदम मस्त आहे, खूपच छान, गुलकंद टेस्ट आहे मस्त.
कधी दिसलो तुम्ही सांगितलं तिला.
इकडे. काय
सध्या तूच करू शकतो तेवढं, <laughs> आपण नाही करू शकत. है का नाही?
इकडे बघ, मस्त मांजरी आणि मिशा काढले कसं दिसतोय दादू. ऐ
झालं आता तुला.
चालले केक खायला परत. अरे बास, अरे बास, हा
केक चांगलाच आवडतो.
लई केक आवड माझ्यावर येतो
लई लय आवडतो
हा हा
केक, म्हणजे ते त्याच्या पप्पांना बी.
हा.
दादू.
काही नाही, काही नाही. खा.
अरे दादू
ए दादू, हे खा ना. नाही तुला आवडत शेव खा ना.
हा ना बाळा, ते काय म्हणताय बघ. ए दादा,
ए शेव खा ना दादू, खा ना.
का का नाही खायचं बाळा? का नाही खायचा दादा?
तेच काय चाललं?
आताच काय खाल्लं?
शेव खाणार आहे दादा?
का का नाही खायचा?
काकी काय म्हणल्या? का बरं नाही खायचं? तू काय खाल्लं आताच?
एवढा केक उरलेला आहे, आता हा तीन दिवस कंटिन्यू करायचा. हे बघा, हे <laughs> आले शेवटी.
मदतनीस केक.
हो ना, दिसून येऊन बरं का.
<laughs> चला ताई, येतो. <laughs> चलो बाय.
बाय बाय.